नमस्कार, मी Mahesh Labade. सध्या इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्ती परीक्षेचे फॉर्म्स ऑनलाईन भरण्याची प्रक्रिया चालू आहे आणि हे फॉर्म ऑनलाईन भरत असताना विद्यार्थ्यांच्या माहितीसोबत विद्यार्थ्यांचा फोटोसुद्धा आपल्याला अपलोड करावा लागतो आहे. परंतु फोटो अपलोड करत असताना परीक्षा परिषदेने काही अटी घात घातलेल्या आहेत. ह्या अटी म्हणजे पहा, त्यामध्ये अशी अट आहे की विद्यार्थ्यांचा जो फोटो आहे त्या फोटोची साईज पन्नास के बीपेक्षा जास्त नसावी अशी त्यामध्ये एक अट आहे. मग पन्ना आपण जर विद्यार्थ्यांचे फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढतो, मग मोबाईलमध्ये फोटो जर विद्यार्थ्याचा काढलेला असेल तर त्याची साईज डिटेल्समध्ये चेक केल्यानंतर कळते की आता समजा मी काढलेला फोटो आहे दोन पॉईंट वीस एम बी एवढी त्याची साईज आहे. मग ही पन्नास के बीत कशी आणायची याच्यासाठी हा मी तुम्हाला व्हिडिओतून सांगत आहे. एक ॲप्लिकेशन आहे ज्या ॲप्लिकेशनमधून आपल्याला हे सहज शक्य होईल. त्यासाठी प्ले स्टोअरवरती जाऊन हे ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करावं लागेल. ॲप्लिकेशनचं नाव आहे photo and picture resizer. Photo and picture resizer तसं सर्चमध्ये लिहिल्यानंतर पहा असा जो आयकॉन राहील आणि फोटो अँड पिक्चर रिसायझर नाव असलेलं फोर पॉईंट फाईव्ह रेटिंग आहे त्याला, ते ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे. आता मी इन्स्टॉल केलेलं असल्यामुळे त्या ठिकाणी पर्याय ओपन हा शब्द आहे, त्या ठिकाणी आपल्याला इन्स्टॉल हा पर्याय असणार आहे. हे इन्स्टॉल झाल्यानंतर हे ओपन करायचं आहे आणि जर तुम्ही फोटो ऑलरेडी विद्यार्थ्यांचे काढलेले असतील तर सिलेक्ट photos हा जो पहिला पर्याय आहे यामधून आपल्याला ते काम करायचं आहे. किंवा जर फोटो काढलेले नसतील तर ह्या ॲप्लिकेशनमधूनच आपल्याला फोटो काढून इथंच इथले इथंच आपल्याला रिसाईज पण कमी करता येईल. त्यासाठी दुसरा जो पर्याय आहे टेक अ फोटो, त्यावरती क्लिक करावं लागेल. आता आपण मी फोटो काढलेला असल्यामुळे सिलेक्ट फोटोजमध्ये जातो आणि या ठिकाणी पहा पिक्चर्समध्ये जर गेलो आपण तर कॅमेरा हा पर्याय ओपन होतो आणि कॅमेरामध्ये हा फोटो आहे पहा विद्यार्थ्याचा मी काढलेला. आता याची साईज पहा दोन पॉईंट दोन एम बी एवढी मोठी आहे आणि ही साईज मला पन्नास के बीच्या आत करायची आहे. त्यासाठी मी रिसाईजच्या जवळ चार जे ॲरो दाखवलेले आहेत त्याच्यावरती मी क्लिक करेल. याच्यावरती क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी डिमेन्शनचे काही पर्याय आपल्याला दिसू लागले. आता दोन पॉईंट दोन एम बीचा फोटो किती टक्क्यात केल्यानंतर त्याची साईज पन्नास के बीच्या आत येईल, तर आपण पंचवीस टक्क्याची ट्रायल घेऊन पाहू. सगळ्यात कमी पंचवीस टक्के पहा, पंचवीस टक्के केल्यानंतर त्याची साईज झाली एकशे अठ्ठेचाळीस के बी, म्हणजे दोन पॉईंट दोन एम बीचा फोटो एकशे अठ्ठेचाळीस के बी झाला. परंतु तरीही आपलं काम होत नाही, त्यासाठी आपण पुन्हा आपण तिथंच क्लिक करू आणि याच्यात पहा टक्केवारीत पहा खाली कस्टम आहे, या कस्टमला क्लिक करू आणि इथं काय करू आपण दहा टक्के म्हणून पाहू. दहा टक्के केल्यानंतर किती होती त्याची साईज, दहा टक्के केल्यानंतर पस्तीस के बी एवढी त्याची साईज होते. म्हणजे आपल्याला अजून थोडासा वाढवायला स्कोप आहे. तर आपण किंवा एवढं जरी केलं तरी आपल्याला आपलं काम चालतंय, कारण पन्नास के बीपेक्षा जास्त नसावी, म्हणजे पन्नास के बीच्या आत असेल तरी चालतंय, पस्तीस के बी ही चालती, परंतु आपण थोडीशी वाढवूया. पुन्हा आपण तिथं क्लिक करून दहा टक्केच्या ऐवजी आपण बारा टक्के म्हणून पाहू.
बारा टक्के जर केलं तर अठ्ठेचाळीस के बी एवढी त्याची साईज झाली. आता ही एकदम योग्य आहे. आणि हा फोटो आता आपल्याला सेव्ह करण्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही, किंवा आपल्याला जर एखाद्याला इथून आपल्याला शेअर करता येईल, मग अगदी व्हॉट्सअपवर करता येईल, कशा वेगवेगळ्या आपल्याला जे काही शेअरिंगचे पर्याय आहेत त्याच्यामधून करता येईल, परंतु आपल्याला वेगळं काही करायची गरज नाही. आता आपल्याला हा फोटो अपलोड करायचा आहे, परंतु हा फोटो आपल्याला कुठे मिळेल तर आपण इथून बाहेर पडू ॲप्लिकेशनमधून आणि आपल्याला हा फोटो आता आपल्या माय फाईल्स किंवा फाईल्समध्ये स्टोरेजमध्ये आपले जे पिक्चर्स नावाचं आपलं फोल्डर आहे पिक्चर्स, ह्या पिक्चर्समध्ये एक वेगळं सब फोल्डर होईल. याचं फोटो रिसायझर नावाचं सब फोल्डर झाला वा. पिक्चर्समध्ये फोटो रिसायझर नावाचं फोल्डर झालं आणि याच्यामध्ये आपण जे जे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रायल केले होते, म्हणजे एकशे अठ्ठेचाळीस के बीचा असो, अठ्ठेचाळीस के बीचा असो, पस्तीस के बीचा असो. आता मधला जो पर्याय आहे की अठ्ठेचाळीस के बीचा, आपल्याला तेवढाच फोटो ठेवायचा आहे, बाकी आपण हे जे ट्रायल म्हणून केले होते ते डिलीट करून टाकू. आणि पहा अठ्ठेचाळीस के बी म्हणजे साडेसत्तेचाळीस के बीचा हा फोटो आपल्याकडे राहिलेला आहे. आता हा फोटो आपण उघडून पाहू शकतो की त्याची क्वालिटी काही कमी झाली का. त्याची क्वालिटी अर्थातच थोडीफार कमी झालेली आहे, परंतु इतकी काही खराब झालेली नाही. आणि आता आपण हे जे काही फोटो आपण रिसाईज करून घेतला आहे, आता एम एस सीच्या वेबसाईटवरून आपण मोबाईलवरूनही हे फॉर्म भरू शकतो आणि मोबाईलमधीलच ह्या फोल्डरमधून आपण ते फोटो सिलेक्ट करून तिथले तिथं आपण मोबाईलमधून अपलोड करू शकतो. किंवा जर आपल्याला पी सीवरून लॅपटॉपवरून जर हे फॉर्म्स भरायचे असतील तर हे पेनड्राईव्हमध्ये आपण मोबाईलमधून हे photos ह्या फोल्डरमधून सेव्ह करून तिकडे आपण अपलोड करू शकतो. आपल्याला ह्या व्हिडिओच्या मदतीने नक्कीच या फोटोची साईज कमी करता येईल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.